C MARATHI, चर्चाही होणारच.
न्यायव्यवस्था व राज्य सरकार दोघेही चालढकल करत असल्याचा संशय वाटू लागत असल्यानं याबाबत तातडीने निर्णय न झाल्यास लवकरच वंताराचे प्रमुख अनंत अंबानींच्या अंटालियासमोर ठाण मांडून बसणार असल्याची माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी दिली. सोमवारी सकाळी दिल्लीत सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिकेच्या सुनावणीच्या विनंतीसाठी राजू शेट्टी स्वतः तिसऱ्यांदा हजर होते. गेल्या महिनाभरापासून माधुरी हत्ती परत करण्याबाबत राज्य सरकारकडून विविध मार्गाने हालचाली करण्यात येत आहेत. पेटा व वन विभागाला हाताशी धरून वंतारानं बेकायदेशीररित्या माधुरी हत्तीला वंतारा इथं घेऊन गेलेत. नांदणी मठात सहाशे वर्षापासून हत्ती पाळण्याची संस्कृती आहे. देशात तीन हजार पाळीव हत्ती असून वर्षानुवर्षे हत्ती परंपरागत वंश परंपरेने पाळले जातात. या हत्तींचे चांगल्या पद्धतीनं संगोपन केलं जात असून पेटासारख्या तथाकथित प्राणीमित्र संघटनांकडून चुकीचे कागदपत्र व पुरावे तयार करून सर्व हत्ती वंतारा इथं सोडण्यात येत आहेत. गेल्या महिनाभरात सर्वोच्च न्यायालयात तीन वेळा हेलपाटे मारले. मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीनंतर पुनर्विचार याचिका दाखल करण्यात आली. गेल्या आठवड्यात मुख्यमंत्री यांच्याशी झालेल्या बोलण्याप्रमाणे आज सकाळी सरकारी वकील सिद्धार्थ धर्माधिकारी यांनी दुसऱ्यांदा माननीय न्यायालयासमोर अवगत करूनही हत्ती पूर्ववत नांदणी मठामध्ये स्थलांतरित करण्यासाठी न्यायमूर्ती यांच्याकडून प्रकरण गांभीर्याने घेतलं जात नसल्याचं दिसून येऊ लागलंय. नांदणी मठात चातुर्मासाचे विविध कार्यक्रम सुरू आहेत. सदर कार्यक्रमात माधुरी हत्तीचा मान असतो. यामुळे उच्चस्तरीय समितीनं मठाच्या कार्यक्रमास हत्ती घेऊन जाण्यास परवानगी दिली आहे. तोच निर्णय माननीय उच्च व सर्वोच्च न्यायालयानं कायम केलेला आहे. यामुळे सदर दिलेल्या निर्णयाप्रमाणे शासनानं पहिल्यांदा मठातील सुरू असलेल्या कार्यक्रमास हत्ती पाठवावा व न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करावी अशी मागणी राजू शेट्टी यांनी केली आहे.
आज सुप्रीम कोर्टामध्ये महाराष्ट्र सरकारचे वकील धर्माधिकारी यांनी पुन्हा एकदा न्यायमूर्ती पारडीवाल यांना विनंती केली. नांदणीचा माधुरी हत्तीला जो वनताराकडे सोपवलेला आहे त्या हत्तीला पुढील उपचारासाठी महाराष्ट्रामध्ये परत आणण्यासाठी परवानगी द्यावी. परिस्थिती बदललेली आहे म्हणून महाराष्ट्र सरकारच्या वतीनंच त्यांनी विनंती केली. गेल्या आठवड्यातही त्यांनी कोर्टासमोर विनंती केलेली होती. कोर्टानं पुढील तारीख देण्याचं कबूल केलेलं होतं, पण परत तारीख मिळत नाही, सुनावणी होत नाही म्हणून आज पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारच्या वकिलांनी कोर्टाला आठवण केली. हे न्यायमूर्ती पारडीवाल तेच आहेत ज्यांनी माधुरी हत्तीला वनताराकडे सोपवा अशा प्रकारचे आदेश दिलेला होता, तेच पारडीवाल आहेत. आणि त्यामुळं माझ्यासारख्याच्या मनात शंका येते की खरोखरच न्यायमूर्ती याबद्दल काही त्यांच्या मनात निगेटिव्ह विचार आहेत का काय. खरं तर मी राज्य सरकारला सुद्धा इशारा देणार आहे की हे आता बस झालं कोर्टातली टाइमपास. जर आम्हाला लवकर हत्ती मिळाला नाही तर मग पुन्हा ज्यांनी आमचा हत्ती हिरावून घेतला त्या अंबानी कुटुंबियांना पुन्हा एकदा टार्गेट केल्याशिवाय राहणार नाही. माझ्याबरोबर मेरठचे सुदीप जैन आहेत, अनिल गुळी आहेत नोएडाचे. आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे, देशव्यापी पुन्हा एकदा आंदोलन आम्हाला करावं लागेल. मला वाटतं की राज्य सरकारनं आता मी इशारा दिलेला आहे की राज्य सरकारनं आपल्या वकिलाला सांगावं, आम्हाला माहिती नाही, परंतु जर माधुरी हत्ती परत आली नाही तर आम्ही गप्प बसणार नाही. आमचा संयम आता संपत चाललेला आहे.